नमस्कार मंडळी, तर आज आपण मिक्सरचा वापर न करता अगदी झटपट आणि खूप काही भांड्यांचा पसारा न करता अगदी एकसंध असा आमरस बनवणार आहोत. आणि आमरस काळा पडू नये म्हणून किंवा आमरस खाल्ल्यावर कुठलाही त्रास व्हायला नको शरीराला, त्यासाठी अगदी छोट्या छोट्या अशा टीप मी शेअर केलेल्या आहेत. चला तर मग रेसिपी सुरुवात करण्याआधी तुम्ही जर अजूनही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा आणि video जर आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. तर सगळ्यात आधी इथे एक मोठी वाटी घेतली आहे मी आणि त्यामध्ये अगदी व्यवस्थित पिकलेले असे आंबे घेतले आहेत आणि हे आंबे थंडगार असं पाणी टाकून पंधरा ते वीस मिनिट पाण्यात ठेवायचे आहेत, कारण आंबा हा उष्ण असतो, त्यामुळे त्याला थोडंसं थंड पाण्यात ठेवून थंड होऊ द्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिट पाण्यात ठेवून झालं की त्यानंतर हे आंबे अगदी स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत, जेणेकरून वरती धूळ वगैरे जी लागलेली असेल ती व्यवस्थित निघून जाईल. आणि त्यानंतर आता धुतलेले आंबे मी परत एका वाटीत ठेवून घेतले आहेत आणि इथे आता सुरीने आंब्याचा जो देठाकडचा भाग आहे तो थोडा कापून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आंब्याच्या वरची जी साल आहे ती अशा प्रकारे काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता साल अगदी सहज निघते, कारण आंबा अगदी व्यवस्थित असा पिकलेला आहे. केव्हाही आमरस बनवण्यासाठी खूप जास्त पिकलेला, खूप कमी पिकलेला असा आंबा घेऊ नका, अगदी व्यवस्थित असा छान पिकलेलाच आंबा घ्या. तर इथे मी आंब्याच्या वरची साल काढून घेतली आहे पूर्णपणे, तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित अशी निघालेली आहे. आणि ही साल स्वच्छ वाटीतच ठेवायची आहे. आणि त्यानंतर आता इथे मी सूप चाळायची किंवा पुरण चाळायची जी चाळणी येते ती घेतली आहे आणि खाली प्लॅस्टिकची वाटी घेतली आहे. आता या चाळणीवर आपल्याला हा आंबा मस्त असा घासून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याच्यातला जो रस आहे तो खाली वाटीत पडेल. केव्हाही आमरस बनवताना काचेची, प्लॅस्टिकची किंवा चिने मातीचीच तुम्ही वाटी घ्या, स्टीलच्या भांड्याचा अजिबात वापर करू नका. स्टीलच्या भांड्यामुळे आमरस लवकर काळा पडतो, म्हणून ही काळजी घ्यायची आहे. आता कोयीसकट आंबा अगदी व्यवस्थित असा या चाळणी घासून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर अशी चाळणी नसेल तर तुम्ही आपण पीठ चाळण्यासाठी जी चाळणी वापरतो तीही घेऊ शकतात, तिचाही वापर करू शकतात. बऱ्याच वेळेस मे महिन्यातही पाऊस पडतो, पावसामुळे वादळ वारं सुटतं आणि यामुळे लाईट जाते, पण आपला बेत असतो आमरस बनवण्याचा. हा आमरस एकसंध बनवण्यासाठी आपण मिक्सरचा वापर करतो, पण लाईट नसल्यामुळे आपण आमरस अगदी व्यवस्थित असा बनवू शकत नाही. तर त्यासाठी अगदी अशी मस्त साधी सोपी अशी ही छान आयडिया आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्ही बघू शकतात अगदी छान एकसंध असा आमरस तयार होतोय. आणि अशा प्रकारेच आता राहिलेल्या आंब्यांचा मी रस काढून घेते.
त्यानंतर आता साल आणि कोईंमध्ये माठातलं मस्त थंडगार असं थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित त्याच्यातला राहिलेला भाग काढून घ्यायचा आहे. साल धुवून टाकल्यामुळे आमरस काळा पडत नाही, कारण सालमध्येही अनेक पोषक घटक असतात, अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट असतात आणि हे जर आपण आंब्याच्या रसात टाकले तर आंब्याचा रस अजिबात काळा पडत नाही. अगदी महत्त्वाची साधी सोपी अशी ही ट्रिक आहे. आपण आधीही बघत होतो आपल्या आजी पणजीच्या काळात रस बनवताना थोडं तरी पाणी टाकलं जायचं, त्यामागे हेच महत्त्वाचं शास्त्रीय कारण होतं की आंब्याचा रस पाण्यामुळे काळा पडत नाही. आणि ज्याप्रमाणे आपण आंब्याच्या रसात आता थोडंसं पाणी टाकलं आहे त्याचप्रमाणे त्यामध्ये दोन ते तीन चमचे साखर टाकून घ्यायची आहे आणि अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आहे. मिठामुळे आमरस आपण कितीही खाल्ला तरी आपल्या शरीराला बाधत नाही, कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. अगदी साधी सोपी अशी टीप आहे, म्हणून तुम्ही जर आमरस बनवला अगदी चिमूटभर मीठ टाकायला विसरू नका. बघा तुम्हालाही कितीही आमरस खाल्ला तरी त्रास होणार नाही. तर सर्व साहित्य टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता कुठल्याही मिक्सरचा वापर न करता अगदी एकसंध असा हा आमरस तयार झाला आहे. कुठलीही गुठळी वगैरे काहीही राहिलेला नाही. अगदी व्यवस्थित असा एकसंध असा आमरस तयार झाला आहे. बऱ्याचदा आपल्याला टेन्शन असतं आमरस बनवताना की लाईट जाईल की काय, आमरस कसा मी व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक करू, तर टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही. अशा प्रकारे तुम्ही चाळणीचा वापर करून अगदी झटपट आणि एकसंध असा आमरस तयार करू शकतात. तर इथे मी बाउलमध्ये आमरस काढून घेतला आहे. वरून थोडेसे बारीक कापून घेतलेले पिस्ता आणि केशरच्या काड्या टाकून घेतल्या आहेत. तर आजची ही आमरस बनवण्याची अगदी साधी सोपी आयडिया तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आमरस काळा पडू नये म्हणून किंवा आपल्याला आमरस खाल्ल्याने त्रास व्हायला नको म्हणून मी साधे सोपे अशा टीप दिलेल्या आहेत, त्या तुम्हाला कशा वाटल्या ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आजचा video जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत हा video तुम्ही नक्की शेअर करा.